नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय, सकाळी आपण पुरंदरसाठी नगरसाठी 1.5 वर्षाच्या रोपांचं नारळाच्या लोडिंग केलं होतं. त्यानंतर आता हे पुण्यासाठीच 60 किलोच्या बॅगमधलं 21-21च्या बॅगमधलं नारळाचंच लोडिंग करायचं चालू आहे. आणि बघू शकतोय नवले म्हणून आहेत, त्यांच्यासाठी हे लोडिंग करायचं चालू आहे आणि 100 झाडं भरायची आहेत आणि इतर राहिलेल्या जागेमध्ये त्यांची इतर मिक्स फळझाडं भरायची आहेत. तर मित्रांनो आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आणि सर्व प्रकारची खात्रीशीर फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं मिळतात. आणि मित्रांनो बघू शकतो आता ही गाडी आपल्याला कालच भरायची होती, पण काल काय कारणास्तव गाडी आपल्या इथं पोचू शकली नाही, त्यामुळं आपण रोपं अशी काढून ठेवली होती. बघू शकतो की रस्त्यावर आपण अशी रोपं घेतलेली आहेत आणि ही रोपं घेतलेली कुठली आहेत तर बघू शकतो की ह्या आपला नारळाचा पूर्ण प्लॉट आहे. आता ह्या प्लॉटवरच आपण करंदी शिरूरसाठी पण रोपं भरली होती, त्याचा पण आपण व्हिडिओ बघितला असेल. आणि मित्रांनो बघू शकतोय की जे आपण सांगत असतोय की दररोज डेली लोडिंग होतंय, तर बघू शकतो की पूर्ण प्लॉट खाली झालेला आहे. तर मित्रांनो ही अशी आपली 35 एकरातली नर्सरी असल्यामुळं लोडिंग पण भरपूर असतंय आणि कस्टमर पण भरपूर असल्यामुळं असा माल उठत असतोय. त्यामुळं आपल्यालाही कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल किंवा लागवड करायची असेल तर लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे, रोपं घ्यायची आहेत. आज आता झाडं दाखवण्यापेक्षा आपण रिकामा प्लॉट, कारण 13-13च्या बॅगमधला 1.5 वर्षाचा पण जो नारळ आहे तो सुद्धा आपल्याकडे आता 60,000 रोपं तयार होती, त्यातली एक 2,000 रोपं फक्त शिल्लक राहिलेली आहेत. आणि तशीच 21-21 म्हणजे 2.5 वर्षाची जी रोपं आहेत ती सुद्धा काही लिमिटेड राहिलेली आहेत. आता आपण काय आकडा मोजलेला नाही आहे, पण एक टेंटेटिव्ह आपल्या लक्षात येते की प्लॉट रिकामा झालेला आहे. तर असे डेली लोडिंग असतात मित्रांनो आणि रोपं जात असतात. आता आपल्याला कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर आपल्या इथं रोपं मिळतात, कारण नर्सरी 35 एकरात 40 वर्ष जुनी असल्यामुळे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्वच झाडं खात्रीशीर मिळतात. रोपं घरपोच सेवा, अनुदानला बिल मिळते. शासन मान्यता नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिलसुद्धा मिळते. आता बघू शकतो की रोपं किती झाल्यात बघून आपण राहिलेली जी 4 रोपं काहीतरी राहिलेली आहेत, तर 4 रोपं आता याच्यातलीच आपण सिलेक्टेड काढणार आहे. तर मित्रांनो अशी सिलेक्टेड रोपं देण्याचं काम चालू असतंय, त्यामुळं ऑल महाराष्ट्राबरोबरच महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा प्लांटेशन झालेलं आहे. आता आपण गुजरातसाठी काल परवा 800 नारळ भरला असेल किंवा इंदोर, MP, राजस्थानमधलं चोमूगाव असेल किंवा बाकीचं आता गोवा, कर्नाटक, बेळगावला वगैरे आपण आता मागच्या 1-2 आठवड्यापूर्वी झाडं दिली होती जांभळीची. तर असं हे महाराष्ट्राबरोबर इतर राज्यांमध्ये सुद्धा रोपं जातात. खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन मिळते मित्रांनो. आता नारळ म्हटलं तर नारळाचं जे काय खत पाण्याचं शेड्यूल आहे काय आहे हे सर्व वेगवेगळे आपण व्हिडिओमध्ये बोललेलो असतो, त्याचेसुद्धा व्हिडिओ भरपूर आहेत आपले चॅनलवर.
आणि ज्यावेळेस तुम्ही रोपं घेत असता त्यावेळेस बिलाच्या मागं आपल्याला हे खत पाण्याचं सगळं शेड्यूल येतच असतं मित्रांनो. त्यामुळं आपल्याला माहितीपर व्हिडिओ म्हटलं, आता बऱ्याच शेतकऱ्यांचं मत येतं की सर तुमचे फक्त ॲडव्हर्टायझिंगचे व्हिडिओ असतात, माहितीपर व्हिडिओ बनवा. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेतकऱ्यांना रोपं देणार आहे त्यावेळेस त्यांना माहिती मिळत असते, कारण तशी माहिती घेतलेले आणि त्या माहितीतून चांगलं उत्पादन आता चालू असलेले शेतकरी आहेत. आता त्यामध्येच थोडंसं सांगायचं म्हटलं तर आपलं दिघी कर्जतचे इंगळे साहेब असतील, आपल्या शेवगाव नगरचे कल्याण कवळे सर असतील, त्यानंतर जालना परतूरचे बान पाटील असतील, मोहोळचे माळी काका असतील, लिंगनूरचे आपले पाटील असतील, लिंगनूर सांगलीमधलं आहे, म्हैसाळ वगैरे साईडला येते ते. आणि बरेच आता नागजनिमजमध्ये म्हणजे हे जत तालुक्यातलं आलं, सांगोल्या भागातलं आलं तर तिथं पोलीस पाटील असतील, धनाजी पाटील असतील. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये एक ना अनेक शेतकरी आहेत. आता सगळ्यांचं काय नाव घेणं शक्य नाही. पाक यवतमाळ नागपूरपर्यंत याऊल पटेल, कवळे साहेब, आता हे जे लोक आहेत त्या भागातले, मराठवाडा विदर्भातले, तर तिथंसुद्धा प्लांटेशन झालेलं आहे. आणि सर्व काही रोपं मराठवाडा विदर्भातसुद्धा आता नारळ, सुपारी, काजू असेल, आता काजू अहमदपूरमध्ये आपण दिलेला आहे, तर तिथं विस्तार अधिकारी उपरवाड साहेब म्हणून आहेत, तिथंच आता आंबा पेरूची लागवड भरपूर झालेली आहे. तर मित्रांनो, एक ना अनेक प्रकारची झाडं असल्यामुळं आणि ऑल महाराष्ट्रामध्ये, त्यात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, सर्व प्रकारची झाडं दिलेली आहेत आणि ती सक्सेस झालेली आहेत मित्रांनो. तर आता आपण जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत इथंच आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्णपणे फ्री असते मित्रांनो सबस्क्रिप्शन, पण त्यामुळं आमचा उत्साह वाढतो, अधिक माहिती देण्यास आपल्याला प्रोत्साहन मिळतं आहे किंवा तुम्हालासुद्धा ह्या व्हिडिओतून जेवढी माहिती मिळाली आहे त्याच्या डबल माहिती पुढच्या व्हिडिओमधून मिळत राहत्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.